प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
एकनाथ शिंदे साहेबांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील, आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही, म्हणजे माझ्यावर असं नाही, कोणावरही जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही.
शिंदे उपमुख्यमंत्री न झाल्यास आम्हीही मंत्रिपद स्वीकारणार नाही, उदय सामंतांचं सूचक वक्तव्य. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का याबाबत सस्पेन्स कायम. शिंदेंच्या मनधरणीसाठी शिवसेना आमदारांची वर्षा बंगल्याकडे धाव. आझाद मैदानात आज महायुती सरकारचा महाशपथविधी होणार. देवेंद्र फडणवीस घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान मोदींचं मान्यवर लावणार हजेरी. राष्ट्रवादीकडून शपथविधी सोहळ्याची पत्रिका समोर. उपमुख्यमंत्री म्हणून फक्त अजित पवारांचा उल्लेख, शिंदेंचा उल्लेख नाही, तर पत्रिका भाजपसारखीच असल्याचा राष्ट्रवादीचा दावा.